नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता दिवस दुसरे आहे. आज पोचलो आम्ही तुळजापूरमध्ये आणि तुम्हाला आज कसं काय दर्शन तुम्हाला सर्व दाखवतो. ही सर्व मंडळी आहे आमच्या मामाकडची. हाय करा सर्वांनी. तर आता आम्ही दर्शनाला जाऊ आणि चला आपल्यासोबत राहा ब्लॉगमध्ये. देखो ना गाइस, कैसे चल रहे हैं, देखो ना. हाय दीदी, तुझा तुझी भरून गवटी पाणी. आता दर्शन तर होऊ शकत नाही, कारण की आता आपण मुख दर्शनच घेऊया, कारण खूप गर्दी आणि खूप क्राऊड आहे. आणि असं दर्शन काय ना, असं मुख दर्शन एकच आहे. देवी फक्त भावना पोचली पाहिजे आपली देवीकडे. तर चला, तुम्हाला दाखवतो मी. गर्दी, क्राऊड बघा किती आहे. मग या कारणामुळे आपण हे मुख दर्शनच घेऊया. आमचं दर्शन झाले, पण तेवढं जास्त दाखवता आला नाही. तर आम्ही आता चाललोय, जो इच्छा मागतो तो दगड हात ठेवतो, दगड फिरतो, तिथे चाललोय आम्ही. आपल्यासोबत आपली दीदी पण आहे. चला, आपण जाऊया. आलो ना? बघा, खारू गेले. नाश्ता, दर्शन वगैरे झाले. तर आता आपण पुढे काय तुम्हाला दाखवतो मी. दर्शन, मुख दर्शन झाला आणि खूप भारी वाटलं एकदम एकदम. सकाळी सकाळी देवीचं दर्शन झाला आणि शेवटपर्यंत कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये, असेच सपोर्ट राहू दे आपला. तर चला, तर गाईज, आम्ही आता हायवेमध्ये, मध्य हायवेमध्ये थांबले जेवण करायला. आमचं जेवण झाले सर्वांचं. तर आता डायरेक्ट जाणार जेजुरीला. जेजुरीला आम्ही 1-2 किंवा 2 तासात पोहोचू आणि शेवटपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. पूर्ण एक्सप्रेस हायवे, एक्सप्रेस पूर्ण. नेचर असं झाले एकदम कडक पूर्ण. आपली मंडळी आता जेवून बिवून बसतील बसमध्ये. यो बघा, असं ढोमा बघते कशा डोकर यो शकता. काहीच आम्ही चहा पिवायला थांबल्यावर ब्रेक झाले आम्ही. दीदी इकडे खाते, दीदीला भूक लागली, दीदी बिस्किटा बघते. नाही बाई, बघा थंडा घेतले. बघा इकडे शेती चालू. हा, तू म्हणा दे, चल पैसे. हिजा हिचे हिचीच खावाची मौत ना पिवाची मौत. गाईज, तर आम्ही आता पोचलो देवांची आंघोळ घालण्यासाठी. पहिली बार म्हणजे आम्ही तल्यावर आलो.
जय मल्हार.
म्हणजे इथे
जय मल्हार. तर आता ना एक मी ब्लॉग काहीच शूट केला नाही, कारण की मोबाईलची पूर्ण बॅटरी डाऊन झाली आणि मी जेजुरी गडावर गेलतो, पोचलो आम्ही, तुम्हाला टणीपर्यंत बघित असे पोचलो, थोडेफार मी शॉर्ट घेतलेत, पोचलो, दर्शन वगैरे झालं, पण त्या मोबाईल अलाउड नव्हता. आता मी खालती गोंधळ आहे, हाणले सर्व जेजूरवरून आम्ही करून आलो खालती, आता गोंधळ आहे खालती, तर आम्ही तिथं जाऊया आणि मग तिथे देव खेळतील, गोंधळ होईल. त्यानंतर लगे आपण दुसऱ्या दिवशी बहुतेक जुनी जेजुरी तिथे जाऊया, तुम्हाला दाखवेन मी. पण सध्या गोंधळ झालं, जेवण वगैरे झालं, ब्लॉग एंड करेन मी आणि कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आता लाईव्ह येतो मी.
जय मल्हार.